आज आपण शरीराला थंडावा देणारे, शरीरातील उष्णता कमी करणारे सरबतचे दोन प्रकार पाहणार आहोत. cold drink असो किंवा आईस्क्रीम असो, हे तात्पुरते शरीराला थंडावा देतात, पण शरीरातील उष्णता मात्र वाढवतात. पण आज आपण असे सरबतचे प्रकार पाहणार आहोत की ते उष्णता कमी करतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी येथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, थोडंसं थंड पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक पाव चमचा यामध्ये काळं मीठ वापरते. दोन्हींचं बॅलन्स करून इथे मीठ वापरायचं आहे. त्यानंतर एक चमचा किसलेलं आलं घालायचं आहे. पाव वाटी गूळ, तुम्हाला जसा गोडवा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही येथे वापरू शकता. वाटल्यास तुम्ही येथे निम्म गूळ आणि निम्म साखरसुद्धा येथे वापरू शकता. त्यानंतर येथे मी अर्धा लिंबाचा रस वापरते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सब्जा बी शरीराला थंडावा देण्याचं काम करतं, त्याचप्रमाणे शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम करतं. भरपूर प्रमाणात फायबर सब्जा बीमध्ये असतात. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड यामध्ये भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे खूपच फायदेशीर असा हा सरबत आहे. आता येथे मी एका ग्लासमध्ये साधारणतः दीड ते दोन चमचे सब्जा बी घेते. दोन चमचे सब्जा बी मी अर्धा तासापूर्वी भिजत घातले होते. त्यानंतर आता यामध्ये जो आपण सरबत बनवलेला होता तो गाळून घ्यायचा आहे. कडक उन्हामुळे जे काही त्रास सुरू होतात, डोळ्यांची जळजळ असेल, डोकेदुखी असेल, थकवा असेल, उन्हाळा लागणे असेल, तर त्यासाठी हा सरबत खूपच फायदेशीर आहे. सब्जा बी शरीराला थंडावा देण्याचं काम करतं, उष्णता कमी करण्याचं काम करतं, त्यामुळे आपोआपच हे सगळे प्रॉब्लेम आहेत ते कमी होतात. तर इथे आपला सुमधुर असा सब्जा आणि गुळाचा सरबत तयार आहे. अतिशय आरोग्यदायी असा हा सरबत आहे. नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता पुढच्या प्रकारामध्ये येथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, थोडंसं थंड असं पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि साधारणतः एक चिमूटभर मी ते जिरा पावडर वापरलेली आहे. जिरा पावडरने खूपच छान टेस्ट येते या सरबतला. त्यानंतर एक टेबलस्पून येथे साखर घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसा गोडवा हवा त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. त्यानंतर साधारणतः दोन चमचे मी येथे कोकम वापरते. जो कोकमचा आगळ मिळतो तो वापरते. जर कोकम घरात नसेल तर त्याचा आगळ घरी कसा तयार करायचा हे मी पुढे सांगणारच आहे. आता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे.
कोकमसुद्धा शरीराला थंडावा देण्याचं काम करतं. त्याचप्रमाणे कोकम हे पित्तनाशक म्हणून काम करतं, त्यामुळे अतिशय आरोग्यदायी असा हा सरबत आहे. त्यानंतर एक चमचा यामध्ये सब्जा बी वापरायचा आहे. सब्जा बी हे शरीराला थंडावा देण्याचं आणि शरीरातील उष्णता कमी करण्याचं काम करतं. तर आगळ कसा तयार करायचा त्यासाठी ही आमसुलं घेतलेली आहेत. ही थोडीशी उन्हामध्ये वाळवल्यामुळे सुकलेली आहेत. ही आमसुलं साधारणतः एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालायची. त्यानंतर पाण्यामध्ये चांगली ती कुस्करून घ्यायची आणि पाणी चांगलं गाळून घ्यायचं. जे काही पाणी मिळतं ते आगळ तयार होतो आणि त्या आगळपासून मस्त असा आपण कोकमचा सरबत तयार करू शकतो. तर इथे आपला मस्त आंबट गोड असा कोकमचा सरबत तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा.